आपल्या मराठी S News चॅनलच्या वतीने घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड दोन हजार चोवीस या घरगुती गणपती सजावट स्पर्धेत कागल तालुक्यातील सांगाव येथील प्रशांत युवराज सोळसे पाटील यांनी भाग घेतला असून त्यांनी घरातील गणपती बाप्पासमोर शाळा या विषयावर आकर्षक सजावट करून समाज प्रबोधन केलंय. प्रत्येकाच्या आयुष्याला सर्वार्थाने आकार देणारं स्थळ म्हणजे शाळा, जिथे प्रत्येकजण जीवनाचे धडे गिरवण्यास सुरुवात करतो. चांगलं वाईट शिकण्याचा आरंभही इथूनच होतो. हारजीत शिकवणारा आखाडाही इथूनच अनुभव देतो. अनेक हळवे क्षण घडले, बिघडले आणि जगलेही इथेच जातात. याची साक्षीदार ही हीच असते. म्हणूनच किती मोठे झालो तरी ज्या शाळेत अक्षरं गिरवायला आणि सर्व अनुभवायला त्या शिकलो त्या शाळेच्या समोरून जाताना पावलं आपोआपच अडखळतात व आठवणींनी डोळे पाणावतात. अशी प्रबोधनात्मक आकर्षक सजावट करून सामाजिक बांधिलकी जपली. या सजावटीचा संपूर्ण व्हिडिओ बघून व्ह्युअर्सची संख्या वाढवा, कारण जास्तीत जास्त व्ह्युअर्स संख्याच विजेता ठरवणार असून खाली लिंकवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून सजावटीचा लिंक सर्वत्र शेअर करा आणि प्रशांत युवराज सोळसे पाटील यांना वोट करा आणि यंदाचा माझा बाप्पा लय भारी अवॉर्डचा दोन हजार चोवीसचे मानकरी ठरवा.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
ते सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना.